नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. TOP NEWS MARATHIच्या मुद्देसूद या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे विधिमंडळासह संसदेतही पडसाद उमटले. या प्रकरणी आरोपींवर कठोरात कठोर शासन व्हावं, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षातील आमदार आणि खासदारांनीही केली. या प्रकरणामध्ये आता एंट्री झाली सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची. अंजली दमानिया यांनी जे या प्रकरणामधले जे आरोपी आहेत, खंडणीचे जे आरोपी आहेत, त्या वाल्मिक कराडचा अख्खा कच्चा चिट्ठाच बाहेर काढलेला आहे आणि या वाल्मिक कराडवरती सुद्धा कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपला मुद्देसूद या कार्यक्रमातील चर्चेचा विषय आहे, दमानिया कराडच्या नाकात दम आणणार, वाल्मिक कराडचा कच्चा चिट्ठा बाहेर काढणार. आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, आपण पाहतोय की अंजली दमानिया हे वाल्मिक कराडच्या मागे हात धुवून लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि वाल्मिक कराडवरती दहा म्हणजे परळीमध्ये दहा गुन्हे दाखल आहेत असं सांगितलेलं आहे. नेमके हे गुन्हे काय आहेत?
नक्कीच राजरत्न, तू म्हणतोयस ते अगदी खरं आहे, कारण की अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या तर आहेच आणि याआधी देखील त्यांनी जे विविध राजकीय नेते असतील त्यांनी कुठे काही भ्रष्टाचार केला असेल किंवा काही वेगळे प्रकार केले असतील तर त्याच्यावर नेहमी प्रकाश टाकलेला आहे. अगदी सिंचन घोटाळा असो, महाराष्ट्र सदन घोटाळा असो किंवा आधी विविध. आणि बीडशी देखील त्यांचे चांगले यापूर्वी संबंध राहिले आहेत, कारण की बीडमध्ये जाऊन देखील त्यांनी याआधी देखील तिथे साहजिकच सर्वसामान्यांना न्याय मिळावा आणि तिथल्या अन्यायाला वाचा फुटावी यासाठी एक सामाजिक प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. आपल्याला आठवत असेल सुनील केंद्रेकर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी होते बीडचे आणि जेव्हा त्यांची बदली करण्यात आली त्यावेळी त्यांची बदली होऊ नये यासाठी त्या ठिकाणी जो मोर्चा निघाला होता, धरणे आंदोलन झालं होतं, त्या देखील अंजली दमानिया यांचा सहभाग होता. त्यामुळे आता आताचं जे प्रकरण आहे हे बीडचं, अर्थातच या सगळ्या गोष्टींमध्ये एक आरोपी रडारवर आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. आणि हा वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय म्हणून सांगितला जातो. अर्थात धनंजय मुंडेने ते वेळोवेळी मान्य केलेलं आहे. पण या वाल्मिक कराडला आता जो खंडणीचा गुन्हा दाखल आहे त्यात जवळपास तेरा चौदा दिवस लोटले तरीही अजून अटक होत नाहीये. शिवाय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्याचा हात असण्याची देखील शक्यता असल्याचं अनेक नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे देखील तो आरोपी अत्यंत महत्वाचा ठरतो. आणि अशाच वाल्मिक कराडचा कच्चा चिठ्ठा आता अंजली दमानिया यांनी बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. एक दोन नव्हे तर जवळपास पाच सहा पोस्ट त्यांनी ट्विटवर करून प्रत्येक वेळी जनतेचं अवधान, सरकारचं अवधान खेचलेलं आहे. यामध्ये तू मागाशी जो उल्लेख केलास की या कराडवर जवळपास दहा एफ आय आर आहेत.
आणि परळीमध्ये दहा एफ आय आर,
दहा एफ आय आर नुसत्या परळी म्हणजे आधीच्या बाकीच्या बीड जिल्ह्यातल्या कुठे काय असतील त्या तर इथे माहीतच नाही. मुळात या दहा एफ आय आर त्यामध्ये तेवीस सेक्शन्स आहेत, म्हणजे तेवीस गुन्हे दाखल आहेत. अर्थात महत्वाचा मुद्दा असा की त्यात तीन ते चार सेक्शन्स तर रिपीट झालेले आहेत, असे एकूण पंचेचाळीस सेक्शन्स होतात. महत्वाचा म्हणजे त्याच्यावर पहिला गुन्हा परळीतला आहे तो नव्याण्णव सालचा आहे.
नव्याण्णव सालचा पहिला गुन्हा.
हा, म्हणजे आता साधारण पंचवीस वर्ष झाली. दोन हजार एक ला सुद्धा त्याच्यावर गुन्हा आहे, दोन हजार एक मध्ये सुद्धा गुन्हा आहे. आणि सगळ्यात जास्त जे गुन्हे आहेत जर आपण म्हटलं तर एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास हे गुन्हे काय आहेत? तर दंगली घडवण्यामध्ये यांचा कुठे ना कुठेतरी हात असतो. म्हणजे कुठे ना कुठेतरी एखादी काही सभा असेल किंवा आणखी एखादा कार्यक्रम असेल तो उधळून लावणं, एकत्र सगळे येणं आणि समूहानं त्याच्यावर हल्ला करणं, अटॅक करणं आणि तो प्रकार उधळून लावणं, यामुळे कुठे ना कुठेतरी कायदा सुव्यवस्था बिघडवण्यामागचे गुन्हे या वाल्मिक कराडवर दाखल आहेत. शिवाय आर्म ऍक्टचे गुन्हे देखील त्याच्यावर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत त्याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार म्हणजे एकोणीशे नव्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार पंधरा, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तर लेटेस्ट गुन्हे त्याच्यावर दाखल आहेतच. त्यामुळे एकंदरीतच एवढे गुन्हे दाखल असणाऱ्या वाल्मिक कराडवर साधी कारवाई देखील होत नाही, त्याला अटकही होत नाही. याचाच अर्थ त्याच्यावर राजकीय वरदहस्त आहे आणि पोलीस प्रशासन या राजकीय दबावापोटी वाल्मिक कराडला हात लावायला घाबरतय का, हा प्रश्न या ठिकाणी अंजली दमानिया यांनी व्यक्त केला.
सर, जसं तुम्ही सांगितलं की वाल्मिक कराडवर पहिला गुन्हा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दाखल आहे, त्यावेळी जर आपण पाहिलं तर अर्थात त्यावेळी काँग्रेस आघाडीचं सरकार हे सत्तेमध्ये होतं. जर आपण पाहिलं तर अंजली दमानिया हेच म्हणतायत की आधी त्यांच्यावरती महाविकास आघाडीचा आशीर्वाद होता, आता महायुतीचा आशीर्वाद आहे, असा आरोप सुद्धा अंजली दमानिया यांनी केलाय.
अगदी त्यांनी स्पष्टच म्हटलेलं आहे, मविआचा थारा आणि महायुतीचा आसरा अशी परिस्थिती या ठिकाणी आता दिसायला मिळते. म्हणजे दोन्ही ठिकाणी जर पाहिलं तर वाल्मिक कराडांचे प्रत्येक नेत्याशी, प्रत्येक पक्षातल्या नेत्याशी संबंध आहेत असं त्यांनी फोटो सुद्धा त्यांनी स्वतः ट्विट केले आहेत. एवढंच कशाला, आपण स्वतः एक वेगळा त्याच्यावर TOP NEWS MARATHI कार्यक्रम देखील घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेत्यांचा लाडका वाल्मिक अण्णा असा कार्यक्रम आपण केला होता आणि त्या माध्यमातून आपण त्याचाही देखील पर्दाफाश केला होता.
सर, आपण पाहतोय की अंजली दमानिया कंटिन्युअस ट्विट करतायत, वाल्मिक कराडचा कच्चा चिठ्ठा पूर्ण बाहेर काढतायत. त्याचबरोबर त्यांनी पाहिलं तर आणखी एक ट्विट केलेलं होतं, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे जमिनीशी संबंध आहेत, जमिनीचे व्यवहार झालेले आहेत, असा सुद्धा एक त्यांनी ट्विट केल्याचं पाहायला मिळालं. तो प्रकार नेमका काय सर?
नक्की या दोघांची एकत्रित जमिनी असल्याची नोंद त्यांनी प्रत्यक्ष ट्विट केलेली आहे आणि त्याचे धडधडीत पुरावे म्हणजे आर्थिक सख्य असलेले धडधडीत पुरावे म्हणजे धनंजय मुंडे मंत्री आणि वाल्मिक कराड त्यांच्याकडे निकटवर्तीय किंवा त्यांच्याकडे कामास असलेली ही व्यक्ती आणि या दोघांचे धडधडीत पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत. कंपनी देखील एकत्र आहेत, जमिनी तर एकत्र आहेतच. शिवाय जगमित्र शुगर्सचे सहा सातबारे त्यांनी या त्यांच्या ट्विटवर डिजिटल जे आहेत ते डाउनलोड केलेले आहेत. एवढी वाईट परिस्थिती आहे. तीन हजार पाचशे चोपन्न गुंठा जमीन आणि अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे, म्हणजे एकंदरीत ही एवढी जमीन आहे. आणि या जमिनीमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्रित जमीन असल्याचा पुरावा त्यांनी सादर केला.
सर, अत्यंत गंभीर असं प्रकरण दिसतंय आणि त्याचबरोबर पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या ज्या पत्नी आहेत राजश्री मुंडे, ते आणि वाल्मिक कराड एका कंपनीमध्ये डिरेक्टर असल्याचं हे एकंदरीत पाहायला मिळते. हा संपूर्ण प्रकार काय?
नक्की तू बरोबर म्हणालास, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्याशी त्यांचे काय रिलेशन्स आहेत, तर या दोघांच्याही कंपनीत ते डायरेक्टर होते स्पष्टपणे.
हो.
म्हणजे अगदी इथे उल्लेख आहे, त्यामध्ये स्पष्टच म्हटलेलं आहे की past directors and key material per managerial personnel of Venkateshwara Industrial Services. त्यामध्ये डायरेक्टर म्हणून धनंजय पंडितराव मुंडे डायरेक्टर, वाल्मिक बाबुराव कराड डायरेक्टर आणि अभय माणिकराव मुंडे हे देखील त्या ठिकाणी ऍडिशनल डायरेक्टर आहेत. शिवाय current directors and key managerial personnel of Venkateshwara Industrial Services मध्ये राजेंद्र पोपट घनवट आणि राजश्री धनंजय मुंडे. म्हणजे ही जी कंपनी या दोघांची आहे, राजश्री मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या कंपनीमध्ये वाल्मिक कराड हे दोन हजार बावीस मध्ये डायरेक्टर राहिलेले आहेत, संचालक राहिलेले आहेत. म्हणजे इतक्या जवळची ही यांची व्यक्ती आहे.
जसं आपण पाहिलं सर, आधी जर आपण पाहिलं असेल तर वाल्मिक कराडवरती गुन्हे दाखल व्हावेत, वाल्मिक कराडला अटक व्हावी अशी मागणी जी आहे सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया करतायत. त्याचबरोबर वारंवार ते ट्विट करतात. जर आपण पाहिलं तर जमिनीचे व्यवहार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये जमिनीचे व्यवहार आहे असं ट्विट सुद्धा त्यांनी केलं. राजश्री मुंडे जे की धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत, त्याचबरोबर वाल्मिक कराड हे एकाच कंपनीमध्ये डिरेक्टर आहेत असं सुद्धा त्यांनी नमूद केल्याचं पाहायला मिळालं ट्विटच्या माध्यमातून. आणि आणखी एक त्यांनी ट्विट केलेलं आहे की चार आमदार, जर परळीमधल्या या चार आमदारांनी जर कोणाला धमकावून त्यांच्या जमिनी बळकावल्या असतील तर त्यांनी मला त्यांची तक्रारी ह्या सांगाव्यात या सांगाव्यात असं ट्विट सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
हम्म.
आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी स्वतःचा नंबर सुद्धा शेअर केल्याचं पाहायला मिळालं. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर संदीप क्षीरसागर यांचं सुद्धा त्यांनी ट्विटमध्ये नाव घेतलेलं आहे, पंकजा मुंडेंचं सुद्धा नाव घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. हे एकंदरीत प्रकरण काय?
नक्कीच अगदी त्यांनी म्हणजे सर्वसामान्य माणसाला ज्यांना या सगळ्या प्रकरणाचा त्रास होतोय, वाल्मिक कराडमुळे त्रास होतोय, किंवा वाल्मिक कराडच नव्हे तर जे चार आमदार बीडचे आहेत त्यांच्याकडून जर कुणाची छळवणूक झालेली असेल तर त्यांनी बिनधास्तपणे समोर यावं, आपली माहिती पाठवावी आणि त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल एवढं देखील त्यांनी त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. नंबरही त्यांनी सांगितलेला आहे ब्याण्णव पस्तीस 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 शून्य शून्य या नंबरवर आपली माहिती देऊ शकतात. ती माहिती गोपनीय आणि त्यांचं नाव देखील गोपनीय ठेवण्यात येईल.
आणि जे तू चार स्पेशली आमदार म्हटलेस तर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे भाऊ बहीण, सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांनी जर कोणाला छळलं असेल, म्हणजे काय तर जमिनी बळकावण्याला प्रकार असतील किंवा खंडणी मागितलेली असेल किंवा कार्यकर्ते बंदुका दाखवून दहशत पसरवत असतील तर या नंबरवर थेट ट्विट करावं, माहिती पाठवावी. मी नंबर पुन्हा एकदा सांगतो, ब्याण्णव पस्तीस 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 शून्य शून्य. इथे इथले कुठलेही सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी तक्रार देऊ शकतो. अशा पद्धतीने त्यांनी ट्विट केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत मध्ये आपल्याला आठवत असेल की परवाच त्यांनी ट्विट केलं होतं, बापलेक जे होते म्हणजे वाल्मिक कराडकडे त्याचं <laughs> रिव्हॉल्व्हरचं लायसन्स आहे, पण या दोघांकडे लायसन्सच नाहीये आणि ते बिंदास दिवाळीत फटाक्या वाजवल्याप्रमाणे हवेत गोळीबार करताना दिसले. आणि जेव्हा ते ट्विट केलं तेव्हा जे आणि नुसतं ट्विट केलं नाही त्यांनी, तर नवनीत कावत जे बीडचे नवे एस पी आहेत त्यांना देखील मेल केला आणि मग एस पींनी अर्थातच त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याबद्दल देखील त्यांनी माहिती यामध्ये म्हटलेली आहे. आणि आपण त्याच्यावर स्पेशली म्हणजे अगदी या संपूर्ण बीडच्या प्रकरणावर बीड आणि मिर्झापूर अशी तुलना केली. अर्थात बीडचं मिर्झापूर होऊ शकत नाही, बीडचं बिहार होऊ शकत नाही, पण बीडचे किस्से कारनामे मिर्झा मिर्झापूर ही पडेल मागे अशा अर्थानं आपण एक स्टोरी देखील केलेली आहे. ती आता सध्या स्टोरी TOP NEWS MARATHI वर आपण सगळेजण पाहू शकतो.
सर, जर आपण पाहिलं तर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजली दमानिया यांनी केवळ धनंजय मुंडेंवरती आरोप केलेले नाहीत, तर जे या प्रकरणामध्ये आवाज उठवतायत, जे प्रकरणामध्ये हे प्रकरण लावून धरतायत ते सुरेश धस यांच्यावरती सुद्धा त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून आरोप केलेला आहे. आणि संदीप क्षीरसागर जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे sharadpawar गटाचे आमदार आहेत बीडचे, त्यांच्यावर सुद्धा आरोप केला की यांच्या कार्यकर्त्यांनी जर काही जमिनी बळकावल्या असतील तर ते सुद्धा आम्हाला सांगावं, असं सुद्धा अंजली दमानिया यांनी ट्विट केल्याचं पाहायला मिळालं.
नक्की.
दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे सर, हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी टीकेचं रान उठवलं. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या झालेली होती, त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा आल्याचं पाहायला मिळालं. अत्यंत क्रूर पद्धतीने त्यांना जे मारण्यात आलेलं होतं त्याचे कथित व्हिडिओ सुद्धा अर्थात फोटो सुद्धा व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि या प्रकरणावरती devendrafadnavis आंनी सभागृहामध्ये निवेदन सादर केलं आणि या प्रकरणामध्ये एस आय टी स्थापन करत असल्याची घोषणा सुद्धा केली, न्यायालयीन चौकशी होईल असं सुद्धा सांगितलं. आणि आज मसाजोगमध्ये सीआयडीचे जे संचालक आहेत, जे अधिकारी आहेत ते मसाजोगमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. आणि दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे आणि devendrafadnavis यांची सुद्धा भेट घेतल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. आणि या भेटीच्या नंतर धनंजय मुंडेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहुयात.
वाल्मिक कराड यांच्याशी तुमचे संबंध आहेत का?
एक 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 लक्षात घ्या, वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर त्या आहेतच.
आणि
त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहित नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्याचा दिवस उजडत असेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही.
मीडिया ट्रायल होते सर, मीडिया ट्रायल मध्ये तुमचा नाव खराब केलं जातंय.
हे सरळ सरळ आहे की मीडिया ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं, आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत. आता राहिला विषय चौकशीचा, तर चौकशी एवढ्या गतीने या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी लवकरात व्हावी. आणि एवढंच नाही तर हे खुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे, त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे. लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे. ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण
पण विरोधक
अंजली दमानिया
चालू केलं.
विरोधक विरोधक सुद्धा आरोप करत आहेत.
तुमच्यावरती आरोप नेमकं यामध्ये सूत्रधार कोण आहे?
पक्षाचे आमदार सुद्धा आरोप करतायत, त्यांच्या मागे नेमकं कोण आहे तुम्हाला समजतंय का?
आता एक एक बघा, कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही, पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यमं जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा. माध्यमांनी सुद्धा फक्त माझ्यासारख्याला एकट्याला मीडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही, आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना, तर मला पूर्णपणानं समाजकारणातनं आणि राजकारणातनं उठवणं.
नक्कीच आत्ताच आपण धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया ऐकली, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हो वाल्मिक कराड माझ्या जवळचा आहे, पण वाल्मिक कराड यांची सुरेश धस यांच्याशी देखील जवळीक होती, त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे, त्या प्रकरणावर देखील उजेड पडला पाहिजे असं देखील ते म्हणाले. पण हे सगळं म्हणताना या गुन्ह्यामध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण जायला पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि राहिली गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या भेटीची, तर ती निव्वळ योगायोगाची भेट होती असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलंय. पण तू जो मगाशी एसआयटीचा उल्लेख केलास त्यावर अंजली दमानिया यांचं असं म्हणणं पडलं की एसआयटी हा शब्द युजलेस झालेला आहे, कारण याच्या आधी देखील सिंचन घोटाळ्यावर एसआयटी लागली होती, महाराष्ट्र सदनावर घोटाळा जो झाला त्याच्यावर एसआयटी लागली होती, त्याचं काय झालं? त्यामुळे नुसत्या एसआयटी लावतो, चौकशी करतो असं म्हणायचं, नवीन एखादा विषय आला की तो विषय मागे पडतो, नंतर सर्वसामान्य देखील त्यामध्ये लक्ष घालत नाहीत, अशी परिस्थिती आहे.
आणि त्याचबरोबर अंजली दमानिया असं म्हटलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला जो मोर्चा बीडमध्ये काढला जातोय त्या मोर्चासाठी मी जाणार आहे. त्यावरती devendrafadnavis आंचं जे उत्तर आलेलं आहे ते म्हणतात की काही लोक पर्यटनासाठी बीडमध्ये जाणार आहेत.
बरोबर, अगदी, कारण की मध्येच राहुल गांधी यांनी देखील परभणीचा बीडचा दौरा केला आणि त्या सगळ्या दरम्यान कुठे ना कुठेतरी अशी चर्चा झाली. फडणवीसांचं एक वक्तव्य देखील होतं की राहुल गांधी आले आणि राजकारण पेरून गेले. अर्थात जे काही म्हणजे केवळ राहुल गांधींनीच भेट दिली का, तर मस्साजोगला sharadpawar देखील गेले, बरेच जण, बरेच मोठमोठे नेते त्या ठिकाणी जाऊन आले, अगदी संजय शिरसाट देखील जाऊन आले, बरेचसे नेते जाऊन आले. आणि यावर स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की बीडला पर्यटनासाठी कोणी जाऊ नये. त्यावर अंजली दमानिया यांनी, यांनी देखील पलटवार केलेला आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की बीडला पर्यटनासाठी सगळे जातात तर तुम्ही देखील एकदा पर्यटन म्हणून बीडला जाऊन या. आम्ही मात्र अठ्ठावीस तारखेला मस्साजोगला जाणार आहोत, जो सर्वपक्षीय मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत, असं स्वतः अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे.
सर, जर आपण पाहिलं तर हे प्रकरण जर अर्थात आपण विरोधी पक्षांनी लावून धरलेलंच आहे, त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत ते सुद्धा या प्रकरणामध्ये आवाज उठवत आहेत. आपल्याला माहिती आहे केजच्या ज्या आमदार आहेत, ज्या मतदारसंघामध्ये ही घटना घडलेली, नमिता मुंदडा, ते सुद्धा या प्रकरणामध्ये आवाज उठवत आहेत.
नमिता मुंदडा, हा.
विरोधी पक्षातील आमदार सुद्धा या प्रकरणामध्ये आवाज उठवत आहेत आणि याच्यामध्ये एंट्री झाली आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. अर्थात या प्रकरणामध्ये पाहिलं तर वाल्मिक कराड जो आहे त्याचा अख्खा कच्चा चिट्ठा जो आहे तो अंजली दमानिया जे बाहेर काढताना ट्विटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जोपर्यंत या प्रकरणामधील जो आरोपी असेल, या प्रकरणामध्ये जो कोणी आरोपी असेल त्यांनी संतोष देशमुखांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केलेली आहे, त्या आरोपीला या प्रकरणामध्ये कठोरात कठोर शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी सुद्धा सर्वच पक्षीय आमदार आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. आणि या प्रकरणाचे जेही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत TOP NEWS MARATHIच्या माध्यमां- माध्यमातून पोहोचवणार आहोत पोहोचवणारच आहोत. त्यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.